राज्यातील व्यक्तिकरणाचा स्तर खाली खाली चाललेला आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. व्यक्ती स्वातंत्र्याचा फायदा घेऊन राज्यातलं व्यक्तिकरणाचा स्तर खाली खाली चाललेला आहे. यावर तुम्ही पण काही म्हणू नका आणि मी पण काही म्हणणार नाही, अशा शब्दात उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खंत व्यक्त केलेली आहे. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलेले आरोप आणि त्यावर संजय राऊत यांनी केलेली टिप्पणीवरून चंद्रकांत पाटलांनी खंत व्यक्त केली, तेही SANGLI मध्ये बोलत होते.
असं आहे की राज्याचा अशा प्रकारच्या व्यक्तिकरणाचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा फायदा घेऊन व्यक्तिकरणाचा स्तर, बरोबर ना मराठी शब्द, स्तर हा इतका कमी खाली खाली झालेला आहे, तर त्याच्यावर तुम्ही पण काही म्हणू नये आणि मी पण काही म्हणू नये.
दादा, एक जसं तुम्ही अंमली पदार्थाविरुद्ध टास्क फोर्स जसे केले, तसं कसिनो आणि जुगाराच्या बाबतीत तुम्ही काही निर्णय
पण दादा, असं काही असायचं नाही, पण शिवसेनेत असं होतं का?
काय?
घेणार?
Sorry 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 sir.
Casino आणि जुगार ह्या आडून सुद्धा तिथेही लहान लहान मुलांचं जास्त हे वाढलेलं आहे आणि कसिनोच्या आडानच जुगार चालतोय.
नाही, आता तर आपण ऑफर दिली आहे तुम्हा सगळ्यांना, नागरिकांना, प्रशासनाला, की तुम्ही अशी जी जी काही इलिगल गोष्ट लक्षात आणून द्याल ड्रग्स संबंधित, तर ती त्याला म्हणून टीप द्याल तर त्याला तुम्हाला 10,000 रुपये मिळतील. तर दर आठवड्याला माझा 40-50 हजार रुपये खर्च होतो आहे. मला त्याचा आनंद आहे, कारण त्या टीपमुळे सापडते आणि सापडत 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 सापडल्यानंतर एक स्टेज अशी येईल की बाबा या SANGLIत धंदाच करायला नको. आणि म्हणून एक स्टेज अशी येईल, कोल्हापूरला पालकमंत्री असताना डॉल्बी विषयात मी ते केलं. एकमेव जिल्हा महाराष्ट्रात असा होता की जो 100% डॉल्बी फ्री झाला. मला खूप मेहनत घ्यावी लागली, मंडळं, बैठका, त्यांना पर्यायी वाद्यासाठी मी पैसे वापर केले. नाशिक बाजा हवा आहे आण, मी पैसे देतो, पण तू डॉल्बी नाही लावायचं. तसं ह्याही विषयात तुम्ही माहिती देत चला.
दादा, मर्सिडीज देऊन.
Bureau report, SBN Marathi, Sangli.